ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग, स्वधर्माचरणाने नैष्कर्म्यावस्था. ओव्या आहेत 955 ते 965. भगवंत स्वधर्माचरणाने नैष्कर्म्यावस्था कशी प्राप्त होते ते सांगत आहेत.
श्लोक 49वा. असक्त बुद्धी सर्वत्र जितात्मा विगत स्पृह नैष्कर्म्य सिद्धिं परमां संन्यासेनाधिगच्छति. ज्याचे अंतःकरण कोठेच सक्त नाही एवढेच नव्हे तर ज्याचे ताब्यात ते येऊन राहिले आहे आणि ज्याची इच्छा निःशेष नाहीशी झाली आहे अशा पुरुषास संन्यासाच्या अज्ञानाच्या त्यागाच्या योगाने उत्कृष्ट नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त होते.
मग जिंतिली आहे भोये, पुरुष सर्वत्र जैसा होये, का झालाही जे लाहे ते आता सांगू.
मग ही वैराग्यरूपी भूमिका जिंकल्यावर तो साधक पुरुष सर्वत्र देहादी प्रपंचाच्या ठिकाणी जसा होतो आणि तसा झाला असताही त्याला जे प्राप्त होते ते आता सांगतो.
तरी देहादिक हे संसारे सर्वही मांडलेसे जे गुंफिरे, तेथ नातुडे तो वागुरे वारा जैसा.
तर जसा वारा पारध्याच्या जाळ्यात असून अडकत नाही तसा तो साधक हा जो देहादिक संसाररूपी पसरलेला गुंतडा आहे त्यात असूनही सापडत नाही.
पै परिपाकाची ये वेळे, फळ देठे ना देठू फळे, न धरे तैसे स्नेह खुळे सर्वत्र होय.
ज्याप्रमाणे पिकण्याच्या वेळेला फळ देठाच धरत नाही अथवा देठ फळच धरत नाही, त्याप्रमाणे त्याची ममता सर्व ठिकाणी लुळी पडते.
पुत्रवित्त कलत्र हे चाली आहे स्वतंत्र, माझे न म्हणे पात्र विषाचे जैसे.
ज्याप्रमाणे विषयुक्त अन्नाने वाढलेले ताट त्यातील अन्न विषयुक्त आहे असे कळल्यावर त्याला कोणी माझे म्हणत नाही, भोजनाकरता त्या वाढलेल्या ताटाचा कोणी स्वीकार करत नाही. त्याप्रमाणे पुत्र, धन, कुटुंब ही सर्व त्याच्या मनाप्रमाणे वागणारी असली तरी तो त्यांना माझे असे म्हणत नाही.
हे असं विषय जाती, बुद्धी पोळली ऐसी माघवती, पाऊले घेऊन एकांती हृदयाचा रिगे.
हे राहू दे. ज्याप्रमाणे कडक पदार्थास हात लावून पोळला असता मनुष्य हात एकदम माघारा घेतो, त्याप्रमाणे बुद्धी पोळल्याप्रमाणे सर्व विषयांपासून एकदम माघारी फिरून हृदयाच्या एकांतात प्रवेश करते, अंतर्मुख होऊन आत्मविचाराकडे लागते.
ऐसया अंतःकरण बाह्य येता तयाची आण, न मोडी समर्था भेण दासी जैसी.
राजाने दासीस शपथ घातली असता राजाच्या भयाने ती शपथ दासी जशी मोडत नाही, त्याप्रमाणे या साधकाने बाहेर विषयांकडे जाऊ नकोस, तुला माझी शपथ आहे अशी अंतःकरणात शपथ घातली असता ते अंतःकरण बाहेर विषयांकडे येण्याविषयी त्याची शपथ मोडत नाही.
तैसे ऐक्याची मुठी माझी वडे चित्त किरीटी, करुणी वेधी नेहटी आत्मयाच्या.
अर्जुना, त्याप्रमाणे ऐक्याच्या मुठीमध्ये चित्त धरून चित्त एकाग्र करून त्यास आत्म्याच्या वेधात जोराने लावतं.
तेव्हा दृष्टादृष्ट स्पृहे निमणे झालेची आहे, आगी दडपली या धुये राहिजे जैसे.
तेव्हा राखेने अग्नी दडपला असता जसा धूर थांबतो त्याप्रमाणे ऐहिक व पारलौकिक विषयासंबंधाने जी इच्छा असते ती मरतेच.
म्हणून निमालिया मानसी स्पृहा नासवनी जाय आपैसी, किंबहुना तो तैसी भूमिका पावे.
म्हणून अंतर्मुख केलेल्या मनामधून इच्छा आपोआप नाश पावते. फार काय सांगावे, तो साधक अशा म्हणजे आता सांगितलेल्या भूमिकेला प्राप्त होतो.
पै अन्यथा बोधू आघवा, मावळोनी तया पांडवा, बोध मात्रीची जीवा ठावो होय.
अर्जुना, त्याचे सर्व विपरीत ज्ञान नाहीसे होऊन केवळ ज्ञानाच्या ठिकाणी त्याच्या अंतःकरणाचा निश्चय स्थिर होतो.
धरवणी वेचे सरे तैसे भोगे प्राचीन पुरे, नवे तव नुपकरे काहीची करू.
साचलेले पाणी जसे खर्चून संपते तसे भोगून प्रारब्ध संपते आणि नवे क्रियमाण तर काहीच करण्याला उपयोगी पडत नाही, म्हणजे त्या साधकाला पुढचा जन्म देण्याला उपयोगी पडत नाही.
निष्काम धर्माचरणाने वैराग्य प्राप्त झाल्यावर त्या मनुष्याला नैष्कर्म्यावस्था कशी प्राप्त होते ते सांगताना भगवंत म्हणतात की ज्याची बुद्धी कोठेही आसक्त नाही, जो जितेंद्रिय आहे, निस्पृह झाला आहे, तो मनुष्य संन्यासामुळे नैष्कर्म्यावस्था प्राप्त करतो. श्लोकात संन्यासाने नैष्कर्म्यावस्था प्राप्त होते असं म्हटलं आहे. यातील संन्यास म्हणजे सर्व कर्मांचा त्याग करून भगवी वस्त्रे नेसून संन्यासाश्रम स्वीकारून परिव्राजक वृत्ती स्वीकारणे नव्हे. भगवंत स्वधर्माचरणच नैष्कर्म्यावस्थाकडे कसे घेऊन जाते ते स्पष्ट करत आहेत. सर्व कर्मांचा संन्यास करण्याची कल्पना ही कर्मफळ भोगावे लागू नये या विचारातून उत्पन्न झाली. परंतु देह धारण केला तर कर्म केल्याशिवाय तर राहता येणार नाही. कर्मणा बध्यते जंतुहु असं शास्त्रवचन आहे.
पण हा कर्माचा बंध केव्हा निर्माण होतो? तर ते कर्म अहमवृत्तीनं व फलाशेनं केलं तर. कर्मामागची अहमवृत्ती व फलाशा सोडली तर त्या कर्माचे फळ भोगावे लागणार नाही. देहधारण केल्यावर कर्म तर करावेच लागेल. म्हणून शास्त्रकारांनी प्रत्येकाला त्याने आपापली वर्णाश्रम धर्माप्रमाणे आलेली कर्तव्ये निष्काम बुद्धीने करण्याची आज्ञा केलेली आहे. तेव्हा स्वधर्माने प्राप्त झालेले कर्म तर करावंच लागणार आहे, तर ते कर्म बाधक न होता मोक्षाला साधक कसं होईल ते पाहणं जरुरीच आहे. या श्लोकात भगवंताने त्याचेच दिग्दर्शन केलेलं आहे. कर्तव्य कर्म करीत राहून नैष्कर्म्य सिद्धी म्हणजे कर्म करूनही ती न फळण्याची स्थिती प्राप्त करून घ्यायची असेल तर असक्त बुद्धी, जितात्मा आणि विगत स्पृह अशा तीन अटी सांगितलेल्या आहेत. असक्त बुद्धी म्हणजे अनासक्ती, कशाबद्दलही आसक्ती वाटता कामा नये, ती पूर्णपणे अंगी बांधली पाहिजे. अनासक्ती बांधली तर जितात्मा होता येईल, मनसंयम साधून विषयांपासून अलिप्त राहता येईल, विषयभोगातून भोग प्राप्त करण्याची इच्छाच राहणार नाही. तेव्हा निष्काम बुद्धीने स्वधर्माचरण करणे हे मनुष्याला मोक्ष मार्गावर अग्रेसर करत असतं. कर्म पवित्र अथवा अपवित्र नसून करणाऱ्याच्या बुद्धीवर त्या कर्माची पवित्रता ठरत असते. धर्मव्याधाने आपला मांसविक्रीचा व्यवसाय करूनही नैष्कर्म्यावस्था प्राप्त केली होती, कारण मांसविक्री हा त्याचा स्वधर्म होता. स्वधर्माचरण त्याला मोक्षप्राप्ती करून घेण्याच्या आड आलं नाही. ज्ञानदेव या श्लोकाचं स्पष्टीकरण करताना म्हणतात की स्वधर्माचरणाने मनुष्याला वैराग्याची भूमिका प्राप्त होते, त्याचं मन कशात अडकून राहत नाही. ज्ञानदेव ही गोष्ट दृष्टांताने स्पष्ट करतात. वारा जाळ्यात सापडत नाही तसा हा साधक देहादी माईक गुंत्यात अडकत नाही. फळ पिकले की ते देठाला धरून राहत नाही, आपोआप गळून पडते. तसे साधक अनासक्त झाल्यामुळं संसाराला धरून राहत नाही, तर सहजच संसारापासून मनाने बाजूला होतो. संसारात असूनही पुत्र, कलत्र, वित्त यांच्यामध्ये चित्त गुंतवत नाही. जणू विषारी ताट बाजूला सारावे त्याप्रमाणे तो त्याच्यापासून अलिप्त असतो. विषयांनी पोळलेली बुद्धी विषयांपासून माघारी फिरते व हृदयस्थानी जाऊन राहते. दासी जशी राजाची आज्ञा झाली की भीतीने त्याची आज्ञा मोडत नाही, त्याप्रमाणे अंतःकरण जणू त्याला बाह्य विषयांकडे वळू नकोस अशी आज्ञा केल्याप्रमाणे वागते. ते बाह्य विषयांकडे वळतच नाही. त्याने अंतःकरण जणू काही एकाग्रतेच्या मुठीत घट्ट धरलेलं असतं. त्या अंतःकरणाला तो आत्म्याचा ध्यासच लावतो. धुळीने अग्नी दडपून टाकावा त्याप्रमाणे अंतःकरण विषयांपासून दडपून ठेवल्याने इहलोकीचे भोग भोगण्याची इच्छा राहत नाही. इच्छा असते ती फक्त आत्मज्ञान करून घेण्याची. थोडक्यात हे सर्व साध्य होण्यासाठी मनाचा निग्रह आवश्यक आहे आणि अशा परिस्थितीत विपरीत ज्ञान नाहीसं होतं व ज्ञानाच्या ठिकाणी चित्त जडतं.
भोग भोगून प्रारब्ध संपून जातं. केलेल्या कर्माची फळं त्यागलेलीच असतात, त्यामुळे क्रियमाणही उरत नाही. अशा प्रकारे कर्माच्या योगानेच कर्मसाम्य दशा प्राप्त होते. अशी योग्यता प्राप्त झाल्यावर पुढे सद्गुरू मार्गदर्शन करतात, ते ज्ञानदेव वर्णन करतात. श्लोकात त्याला आधार नाही. हा भाग आपण उद्या पाहू.